Swarajya rakshak news मध्ये मनपूर्वक स्वागत. आपण वाकडमध्ये आहोत आणि तुम्ही बघताय वाकड पूर्णपणे बंद आहे. हल्लाबोल करत येथील नागरिक या ठिकाणी आज महापालिकेवर धडक मोर्चा, आक्रोश मोर्चा घेऊन निघालेले आहेत. खऱ्या अर्थानं हल्लाबोल कशासाठी, तर सर्वे नंबर एकशे शहात्तर, सर्वे नंबर सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी या सर्व सर्वे नंबर मधील राहणाऱ्या नागरिकांच्या राहत्या घरांवरून या ठिकाणी महापालिकेने प्रारूप विकास आराखडा तयार करताना या राहत्या घरांवरून रस्ते टाकलेले आहेत. आणि आता प्रश्न निर्माण होतोय की ही सगळी राहती घरं आहेत आणि या घरातील लोकांनी आता जायचं कुठं, म्हणून पालिकेच्या नावानं, आयुक्तांच्या नावानं बोंबा ठोकत आक्रोश मोर्चा या ठिकाणी या नागरिकांनी आयोजित केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं कोणताही झेंडा नाही, आपली घरं वाचवणं हाच अजेंडा घेऊन हे सगळे नागरिक आबाल वृद्धांचं, चिमुकल्यांचं, तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज पालिकेवरती जाऊन धडकणार आहे. हल्ला बोल आहे. आपण या सगळ्या आयोजकाकडून जाणून घेऊया खऱ्या अर्थानं आपल्या मागण्या काय काय आहेत. खरं तर वाकडचं वातावरण तापलेलं आहे, कारण येथील चार पाच सर्वे नंबर मधून राहत्या घरांवरून रस्ता जातोय आणि त्यातच एक पीडित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आपल्या घरांवरून महापालिकेने रस्ता टाकलाय, तर आज महापालिकेत जाऊन तुम्ही काय करणार?
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत सर्वे नंबर शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर आणि ऐंशी याच्यामध्ये जो प्रारूप आराखडा नवीन जो पालिकेने जो टाकलेला आहे हा त्यांनी भोंगळ कारभार आहे पालिकेचा, हा पूर्वनियोजित नव्हता, हा अचानक केलेला हा कारभार आहे. ज्यावेळेस पालिका सर्वे करते का झोप्या घालून सर्वे केलाय का, गुगलवरून सर्वे केलाय का पाकिट देऊन सर्वे केलाय, याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
बोल ना.
ह्या प्रश्नाचा जबाब विचारण्यासाठी आम्ही पालिकेवरती हल्लाबोल मोर्चा काढणार आहेत. घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. प्रमुख मागणी आहेत.
कित्येक वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
गेली वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतो. पै पै पैसे करून आम्ही घर बांधलंय, सोनं नाणं मोडून घर बांधलंय. ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तर ला प्राधिकरण ॲक्वायर केलं होतं त्यावेळेस आम्हाला माहित नव्हतं आणि ह्या स्थानिक लोकांनी इथं प्लॉटिंग केली. प्लॉटिंग केल्यानंतर याच्यावरती एक गुंठा दोन गुंठे आम्हाला विकलं, आम्हाला घर दिलं, लाईट दिलं, पाणी दिलं, सगळ्या नागरिक सुविधा दिल्या. आमच्या अनलिगल मतं चालतात, मग आमचे घर यांना का चालत नाही? मग धनदांडगे बिल्डर आहेत, त्या बिल्डरवर तुम्हाला डीपी टाका का? तुमच्या डोळ्यात काय राग गेली होती? आम्ही टॅक्स भरतो, आम्ही पाणीपेटी भरतो, आम्ही सगळ्या प्रकारचे लिगली टॅक्स भरत असताना सर्वसामान्य माणसाच्या घरावर डीपी टाकताय.
खर तर देश हा राजकीय मंडळी आणि व्यावसायिक मंडळी म्हणजे बिल्डर आणि पॉलिटिकल लीडर देश चालवतात, मग हे कोण करताय?
सगळ्या राजकीय मंडळी याला वरदस्त आहे. आता ह्याच्यावरती प्रशासनाचा आम्ही धिकार करतो, पालिकेचा धिकार करतो, इथला सत्ताधाऱ्यांना धिकार करतो. ज्यावेळेस आमच्यावर वेळ आली कुठलाही राजकीय पुढारी आमच्याकडे धावून नाही आला. आमची लढाई ही आम्हालाच लढायची, ही सर्वसामान्य माणसाच्या हक्काची लढाई, ही अस्तित्व आहे आमचं. आमचं घर म्हणजे आमचा श्वास आहे. आम्ही कुठल्याही थराला जाऊ. हेच सांगतो मित्रांनो, आमचा चिल्याबेल्याचा खोपा जर कोणी उचलायचा प्रश्न केला तर आम्ही त्याला सोडणार नाही, मग तो कुणीही असो.
आज तुम्ही पालिकेत निघालात, पालिकेत जाऊन काय होणार आहे?
करणार?
पालिकेमध्ये जाऊन आज आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. आम्ही त्यांना या प्रश्नाचा जाब विचारणार आहे. आमच्या हक्काच्या घरातूनच का त्यांनी रस्ता काढला? आमचे घरं दुकानं तोडून त्यांनी रस्ता का काढला? दुसरी गोष्ट, तीस तीस पस्तीस वर्ष राहून सुद्धा आम्हाला प्रॉपर्टी कार्ड का देत नाहीत ते? अनेक अशा समस्या आहेत या. त्यांनी मात्र पैसा घ्यायला नळ नळाचे पैसे नाही भरलं की लगेच तोडायला येतात, मीटरचा पैसा नाही भरलं की लगेच तोडायला येतात. मग या लोकांच्या समस्या असताना सुद्धा, लोक त्यांना पैसे वेळेवर भरत असताना सुद्धा घरात लोकांचे घरं तोडण्यासाठी त्यांनी रस्ता का प्रस्तावित केला? राजकारणी लोकांच्या घरावरून का प्रस्तावित रस्ता नाही? बिल्डरांच्या जमिनीवरून त्यांच्या याच्यावरून का रस्ता नाहीये?
या ठिकाणी वाकड म्हटलं की पिंपरी चिंचवड शहराचा हॉटस्पॉट ओळखला जातो. वाकड हे सगळ्यांच्या नजरेत भरतं. मग आज तुमच्या घरावर जर रस्ते टाकले तर तुम्ही पालिकेत जाणार आणि नक्की काय न्याय मागणार?
पालिकेत न्याय मागणार म्हणजे पालिकेच्या अधिकाऱ्यांना ऑलरेडी आम्ही त्या त्या ह्याच्या हरकत नोंदवलेल्या आहेत, कायदेशीर आम्ही बाब त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. परंतु का या महापालिकेने असा अनागोंदी कार्यक्रम जो एका हॉटेलमध्ये बसून हॉटेलमध्ये बसून चहा पाणी एसी मध्ये जे बसून त्यांनी जो आराखडा केलेला आहे तो आराखडा हजार ते दीड हजार लोकांच्या घरावरती बुलडोजर बुलडोजर पाठवणारा आराखडा आहे आणि हा आराखडा आम्हाला कुणाला मान्य नाहीये. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या माध्यमातून, आम्हाला कुठले राजकीय पाठबळ नाही, काय नाहीये. ज्या राजकीय माणसांना आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेले आहे, त्यामुळे अण्णा बनसोडे साहेब असतील, शंकर जगताप साहेब असतील, आप्पा आप्पासाहेब बारणे असतील, आम्ही सर्वांना निवेदनाद्वारे आम्ही त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांना पण आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. परंतु आमचा लढा हा आमच्या हक्काचा आहे, आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. आणि या ठिकाणी सर्व वाकडमधील सर्व कॉलनी, सद्गुरू कॉलनी असेल, सुदर्शन कॉलनी असेल, एकता कॉलनी असेल, सर्वच प्राधिकरण बाधित जेवढे कुटुंब असतील आणि ज्यांच्या घरावरून डीपी प्लॅन चालला ते सर्व कुटुंब आमच्यासोबत आहेत. आणि हा हा लढा आता एवढ्यापर्यंत हा लढा दिलेला आहे, पण ह्याच्यापेक्षा आणखी तीव्र लढा आम्ही विधानसभेवर नक्की मोर्चा नेणार आहोत.
खरं तर प्रश्न उभा राहतो की वाकडमध्ये हजारो लोकांच्या घरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आयुक्तांनी, आयुक्त शेखर सिंह यांनी हा प्रारूप विकास आराखडा बनवताना खऱ्या अर्थानं त्यांना मोतीबिंदू झाला होता, कारण ही सगळी मंडळी या ठिकाणी राहतात, गेली पंचवीस तीस वर्ष यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज यांच्या घरांवरूनच रस्ता जातोय, तर ही सगळी मंडळी आज हल्लाबोल करत पालिकेमध्ये दाखल होत आहेत.
सर निघाले, सर निघाले.
खऱ्या अर्थानं माता भगिनी देखील आहेत, त्यांना देखील विचारूया. ताई, तुम्ही घर बनवताना आपण साहजिकच व्याजाने पैसे घेतो, खर्च कर्ज काढतो, त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी तुम्ही सोन्या नाण्याचाही विचार करत नाही. आज तुमचं घर तुटणार आहे, काय वाटतंय?
आमचं घर नाही तुटणार तर आमचं आयुष्य पूर्ण तुटणार आहे. आम्ही रोडवरती येणार आहे, रोडवर आलेलो आहोत. आणि ज्या प्रकारे घर बांधतात लोक त्या टायमाला खूप खूप खुशी होती त्या माणसाला, की आनंद होतो की मी कुठंतरी कमवलंय, माझ्या आसरा केलाय. तो आज एक एक टायमाला जेवण नसलं तरी चालेल, पण त्याला येऊन झोपण्यासाठी एक आसरा पाहिजे. तो आसरा नाही करत असतील तर ह्यांना कसं सोडायचं?
खरं तर तुम्ही रस्त्यावरती येणार आहात आणि जेव्हा माणूस रस्त्यावरती येतो तेव्हा तो सत्ताधाऱ्यांना
ह्यांना न सोड.
अरे सोबत सोबत जायचे, थांबा दोन मिनिटात येतो आपण, जाऊ नका, थांबा.
रस्त्यावरती आणत असतो. यानंतरची तुमची भूमिका काय असणार आहे?
हा थांबा थांबा थांबा.
सर्वसामान्यांची भूमिका हीच असणार आहे की आमचं घर बांधण्यासाठी आमच्या आई वडिलांनी रात्रंदिवस केला, कष्ट केलं आणि त्या कष्टातनं उभा राहिलेलं हे घर आज त्या घरावर रस्ता चाललेला असेल तर सर्वांनी विरोध करणं ते साहजिक आहे.
थांबा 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 थांबा.
त्याच्यामध्ये सर्व तरुणांचा बी सहभाग आहे, महिलांचा सुद्धा सहभाग आहे, कारण
दोन तीन बॉक्स गाडीत टाकायचे.
ए, पाणी सगळं आणखी आहे का गाडीत तुझ्या?
या हक्काचं घर बांधण्यासाठी अनेक जणांनी कष्टाचं पाणी केलेलं असतं आणि हा रस्ता फक्त गोरगरिबांच्या घरावरूनच का, हा प्रश्न आम्ही त्यांना सर्वात पहिला विचारणार आहोत.
नाही, इकडं नाही आपल्या गाडीत.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. अरे बघताय काय, अरे बघताय काय,
येऊ द्या पाऊस, पाऊस आला तरी एक इंच माग हटायचं नाही. हा थांबा थांबा थांबा, पाच मिनिटं.
घर आमच्या हक्काचं.
येऊ द्या महिला.